जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 12 जून 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला, अथर्वची विक्री काय झाली, विरांगला बाजारभाव काय मिळाला, साऊला बाजारभाव काय होता, त्याचबरोबर 62-42ला बाजारभाव काय मिळाला, शेतकरी काय म्हणतायत, नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये कुठल्या जातीची टोमॅटो विक्रीला येत आहेत आणि 12 जूनला प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. काय भाव गेले?
561.
काय भाव गेले?
काय चालले अजून काय माहिती नाही.
नमस्कार. काय भाव मागताय?
मागच्या 400, 450.
400, 450. हो, काय भाव मागताय?
बघा ना आता पार पडून मागतात राव शेतकऱ्यांचं, पार काय शिल्लक नाही ठेवलं.
काय भाव मागताय?
ते म्हणतात ते काय 200 आणि 300 रुपयाने मागतात.
काय भाव सांगताय? 200-300 रुपये. नमस्कार हो.
नमस्कार.
काय म्हणता भाऊ?
काय नाही, आले टमाटर घेऊन.
किती आणले?
40 आहे.
40.
हा.
लागवड किती?
लागवड 1 एकर आहे.
1 एकर.
हा.
खर्च किती येतो?
खर्च 1.5 लाखापर्यंत झाला.
1.5 लाखापर्यंत. आज काय भाव मागताय?
आज 400, 425 पर्यंत.
कुठल्या जातीचे?
62-42.
62-42. बरं बरं. नमस्कार. काय भाव मागतात आज?
300, 350.
300, 350. बरोबर.
जुना माल आहे ना?
हो, जुना माल आहे.
खासदार तिरंगा.
तिरंगा, तिरंगा 500, गोल्टी 5.
शेतकऱ्यांचं भलं होऊ द्या बरं का.
काय काय?
शेतकऱ्यांचं जरा बरं होऊ द्या.
पैसे झाले पाहिजे.
हो.
आज काय भाव जातो?
आज 700, 750.
थोडं कमी सांगा, परत लोकांना असं वाटायचं खूप बाजार झाला, मग लोक इकडे यायचे. हो, काय भाव गेले?
450, 450.
450.
वराठी विचारायचा बरं का.
हा, व्हरायटी विचारावं.
कुठली व्हरायटी? कुठली व्हरायटी?
आमची हे कोणती साऊ साऊ.
सहावी.
साऊ.
साऊला मार्केट जरा बरं आहे.
साऊला मार्केट बरं आहे ना?
आहे, पण मग काय होतंय, न्यूज एकदा थोडी गेली का लगेच शेतकऱ्यांना परिणाम होतो.
बरोबर. मग काय भाव सांगायचे मग?
500च्या पुढे सांगूच नका.
500च्या पुढे नाही सांगायचे.
हा.
नमस्कार. नमस्कार. हो, काय भाव गेला?
मागतात 500 550.
कुठल्या जातीचे?
अथर्व आहे, सहावे.
जास्त भाव कशाला, अथर्व का साऊला?
माल पाहून.
माल पाहून. 62 42 आपल्याकडे नाहीच आहे.
नाही नाही.
नमस्कार हो, बरं आहे ना?
अरे अडीच मिडियम कर हे साऊची. वाणी साहेब यांना काय म्हणलं मी, 250 रुपये मिडियम करा, तर हे म्हणतात 200. असं कुठे चालतंय का? आम्ही प्रेमाने म्हणतो 50 फक्त वाढवा, जास्त नका करू,
जरा सकाळी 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 थोडं शेतकऱ्याचं पण पुण्य.
जास्त नका करू. घ्या व्हिडिओ बनवलेला आहे तुम्हाला. मग आम्ही म्हणलं नाही तुम्हाला 300 करा म्हणून.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचे टोमॅटो किती आहे?
575 रुपये दिले. साऊ टोमॅटो मला वाटतं 21 कॅरेट आहे आणि एक मिडियम आहे.
किती आहे टोमॅटो? लागवड किती आहे?
लावड आहे 30 गुंठ आहे.
काय भाव मागतायत?
मागितली होती ते, आम्ही म्हणतो 600 रुपये, पण ते म्हणले 550. म्हणलं जाऊ द्या राऊंड 575 करा. मग काय करता?
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हां.
नमस्कार हो.
वाणी साहेब नमस्कार.
किती भाव टोमॅटो आज?
टोमॅटो आहे सगळी 50 एक आहेत.
काय भाव मागतायत?
आत्ताशी आणलं ही 62 42.
कुठल्या जातीचे? 62 42. दादा नमस्कार.
बोला.
किती टोमॅटो आज?
आज 150 कॅरेट आणले.
काय भाव मागतायत?
ते साऊची दिले 60 कॅरेट 600 रुपयाने.
बरं, आता ही शिल्लक आहे कुठली?
ही 62 42.
काय भाव मागतायत?
हे मग ते 400 450 500 550पर्यंत जायला पाहिजे.
काय अपेक्षा आहे? लागवड किती आहे?
लागवड 2 एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
हे 1.25 लाख येतो.
पावसाचा काय फटका?
पावसाचा झाला ना फटका, काळा डाग आला, चिलटा असं आहे.
काळा डाग आला.
चांगलं आहे.
सध्याच्या बाजारभावाने वर्षभराचा टोमॅटोचा खर्च कव्हर झाला का नाही?
कवर झाला, पहिल्या बागामध्ये झाला.
पहिल्या भागात झाला.
हा आताच्या बाग लॉसमध्ये गेला पावसामुळे, तो नुकसान जास्त झालं.
मे महिन्यामध्ये पाऊस झाल्यामुळे नुकसान झालं. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
आता परत एक लावलाय, नवीन लागवड केली आता परत.
अच्छा, नवीन लागवड केली. ती कुठल्या जातीची?
ती साऊच लावली ना, साऊचीच लागवड आहे.
साऊचीच लागवड केली. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नमस्कार भाऊ, आपले किती टोमॅटो आहेत?
आहेत 65.
65 क्रेट. काय भाव मागतायत?
500 600.
500 600.
600.
तुम्हाला काय अपेक्षा आहे?
600.
लागवड किती आहे?
0.75 एकर.
0.75 एकर. किती खर्च आला?
70 एक हजार.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
शाहू.
साऊचे. बरं, ठीक आहे.
नेरकर साहेब, काय भाव घेत आहे?
मागितले 380 रुपये.
कुठल्या जातीचे आहेत? कुठले? अथर्व आहे. भाऊ नमस्कार. किती टोमॅटो?
आहे 50 एक कॅरेट.
काय भाव?
काही मागत 400 450 रुपये.
400, 450. हा हिरो काय म्हणतो जरा बघू आपण. हो, दाढीवाले हिरो, नमस्कार.
हा वा, नमस्कार.
काय म्हणताय?
काय निवांत आहे आज.
आज किती माल आणलाय?
आजला 200 जाळी आपली.
स्वतःची? कुठले जात?
मॉलला जाते आपली, मॉलला जाते.
अच्छा, मॉलला जाते. मग इकडे
इकडे काय नाही, आपलं तिरंगा मिडियम खायचं.
तिरंगा किती आहे?
तिरंगा 15 कॅरेट आणि मिडियम आहे 70 कॅरेट.
काय भाव मागतायत?
आजला जरा कमी बाजार, 150-200 रुपये तिरंगा मिडियम.
बाजारात पडले जरा. ठीक आहे, ठीक आहे, चला धन्यवाद.
धन्यवाद.
हो, आज काय भाव मागतायत?
थोडेसे कमी राहते कालच्यापेक्षा.
आज कालच्यापेक्षा कमी राहते. बरं बरं बरं. नमस्कार हो.
नमस्कार, बोला.
काय भाव मागतायत आज?
चाललंय अजून काय एवढं काय खास नाही. तुम्ही बावीस टाकीचा मोकार.
असे मोकर बाईट टाकेता.
मग काय 10,000 शेतकऱ्यांचा विचार करून टाकायला पाहिजे तुम्ही.
सांगा ना, काय अपेक्षित आहे?
अपेक्षा आता मशे 500-600 रुपये मध्ये पण अजून चालू नाही व्यापार.
आता हे कुठल्या जातीची आहे ती?
ही इराणी.
विरांग आहे. लागवड किती आहे?
लागू आहे आता, खपत आलेली आहे.
अच्छा, शेवटच्या टप्प्यात आहे.
हां,
ही यंदाचा सीझन फेल गेला.
फेल आहे औंधा.
शेठ नमस्कार हो.
साहेब नमस्कार.
आज किती आणले टोमॅटो?
आज 250 कॅरेट आहे.
250 आणले.
हम्म, हम्म.
काय भाव मागतायत?
आता अजून येतोय माल.
अच्छा, माल येतोय.
हो हो
काय फेरफटका मारला असेल ना?
हो हो.
काय भाव मागतायत?
आहे साधारण 600च्या दरम्यान, 500-600 दरम्यान
500, 550, 600च्या दरम्यान आहे.
दरम्यान.
काय बाजार वाढतील?
आता काय साहेब, मालच आमच्या आता सगळे गेलेलीच, पण आता काय नाही.
अच्छा, मालच गेलेला आहे.
हो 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 हो, शेतकरी अडचणीत आहे.
शेतकरी पण अडचणीत आहे खूप.
तुम्हाला आहे ना, हे वकाल काढून देतो लागलं. हे वकाल आहे ना, हे वकाल देईल तुम्हाला.
काय भाव मागतायत? काय भाव मागतायत?
हे काय आता ते 4 पासून तर 4
बोला ना,
तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आम्हाला आता 4.5, 5, 5.5, 6 पर्यंत जायला पाहिजे.
काय म्हणते ते? का बरं?
माल चांगली.
व्यापारी साहेब थोडं वाढवा. आता शेतकरी खूप लांबून येतो, पहाटे उठतो, लेबरचे
कोण आलं होतं?
कोतुळवरून आलेलो आहे आम्ही.
रेट खूप आहेत.
कोणत्या नंबरचं आलेलं?
हो, काय भाव मागतायत?
350पर्यंत, या 250.
किती लागवड आहे?
लागवड आहे 1.5 एकर.
किती खर्च आला?
खर्च का ना 2.5 लाख रुपये आलाय.
कुठल्या जातीचे आहेत?
या अथर्व आहे.
अथर्व आहे, बरं बरं. कुठून आले म्हटले?
आळे फाटा.
आळे फाटा, बरं बरं. नमस्कार हो.
नमस्कार.
आज काय बाजारभाव?
बाजार भाव आज थोडे कालच्यापेक्षा 5-50 रुपये कमी आहे.
अच्छा, कालच्या पेक्षा उतरले.
हां, मालाची आवक जादा आहे, काल कमी होती, आज थोडी वाढली आवक.
कशामुळे? आवक वाढली. अच्छा अच्छा. नमस्कार हो.
नमस्कार साहब, काय म्हणतात?
आज काय भाव मागतायत?
आज भी बाजार है 500, 550, 400, जसे बाजार है तशी आज.
म्हणजे 300 ते 500च्या दरम्यान.
हाँ, 500, 550, 500 बाजार काल सुपर 550 से ऊपर, जास्त नाही.
सुपर? अच्छा, ठीक आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 12 तारखेला टोमॅटोचे बाजारभाव साधारण 300 रुपयापासून तर 500 रुपयापर्यंत मिळाले. आवक आज थोडी वाढलेली आहे, त्याच्यामुळे बाजारभावावर परिणाम झालेला आहे. मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे मालाची आवक घटलेली आहे. एकरी उत्पादन जे वाढायला पाहिजे होतं ते वाढलेलं नाही, त्याचा फटका शेतकऱ्याला बसलेला आहे. सध्या 1000 रुपये जरी बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचा झालेला खर्च कव्हर होत नाही, त्यामुळे शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. जगाचा पोशिंदा आपण त्याला म्हणतो, परंतु त्याच्या पदरात काही पडत नाही. सध्या अथर्व, विरांग, साऊ, 62 42 अशा प्रकार वेगवेगळ्या प्रकारच्या टोमॅटोच्या जाती मार्केटमध्ये येत आहेत. आता विरांग जात संपलेली आहे, परंतु बाकीच्या ज्या जातींचे टोमॅटो आहेत, मे महिन्यात जो पाऊस पडला त्या पावसाचा फटका मोठ्या प्रमाणात बसला आहे. आज काय बाजारभाव आहे?
आज 700-800 पर्यंत.
700-800 रुपयापर्यंत. 700-800 नीट सांगा.
700-800 चांगला.
चांगला सुपर माल.
साऊ. सुपर.
साऊचं. कुठून आले तुम्ही?
साकूर मांडवा.
साकूर मांडवा. साकूर मांडव्यावरून आले.
साकूर मांडव्यावर.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी 5 वाजता निघलो होतो. 6 वाजता आलो इथं.
5 वाजता निघाले. आपण पाहतोय शेतकऱ्याच्या टोमॅटोला मिळत असलेला बाजारभाव त्या मानाने फारसा नाही. बाजारभाव अधिक वाढणं गरजेचं आहे आणि यामध्ये प्रामुख्याने व्यापारी आता मोठ्या संख्येने आल्यामुळे शेतकऱ्याच्या टोमॅटोला 4 पैसे अधिकचे मिळत आहेत, परंतु शेतामध्ये माल शिल्लक नसल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होताना आता शेतकरी या ठिकाणी माल विक्रीला घेऊन आलेत, व्यापारी सुद्धा माल खरेदीसाठी येत आहेत, परंतु प्रत्यक्षात शेतामध्ये टोमॅटो शिल्लक नसल्यामुळे बाजारभाव जरी अधिकचा मिळाला तरी शेतकऱ्याला फारसा फायदा होताना दिसत नाही.
आज शेतकरी अडचणीमध्ये आहे. यंदाचा टोमॅटोचा सीझन मोठ्या प्रमाणात अडचणीत गेलेला आहे. एखाद्या वकालाला 500, 550, 600 बाजारभाव मिळतो, परंतु सरासरी आजचा जो बाजारभाव आहे तो 300, 350, 400 रुपयाच्या आसपास बाजारभाव आहे. शेतकरी सध्या खूप अडचणीमध्ये आहेत. आपल्यासोबत एक शेतकरी, आपण जर त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठून आले?
ब्राह्मणवाडा.
ब्राह्मणवाडा. किती टोमॅटो आज?
आज आहे 80-85 झाले.
काय भाव मागतायत?
अजून नाही मागितलं.
अजून मागितलेले नाही, आत्ताच आले.
आत्ताच आले, आत्ताच आले.
10 तारखेला 11 तारखेपेक्षा आज जी 12 तारीख आहे थोडीशी आवक वाढली आणि त्याच्यामुळे बाजारभावावर काही प्रमाणामध्ये परिणाम झालेला आहे. शेतकरी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे खूप अडचणीमध्ये आला आहे आणि त्याचा फटका शेतकऱ्याला अधिक प्रमाणामध्ये बसतोय. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडलेलं आहे. याच्यापेक्षा डबल जरी बाजारभाव झाला तरी शेतकऱ्याचा फायदा काही होणार नाही, कारण खर्च मोठ्या प्रमाणात झाला आहे. पावसामुळे टोमॅटोची बाग निम्मेपेक्षा अधिकची संपुष्टात आलेली आहे. सध्या आपण पाहतोय टोमॅटोची आवक चांगल्या प्रकारे होते, व्यापारी म्हणजे अधिक प्रमाणात आहेत, परंतु या बाजारभावामुळे शेतकऱ्याचा झालेला खर्च त्यामधून वसूल होत नाही. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.